न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस. खरं तर हिंदू धर्मामध्ये इथून पुढचे चार महिने खूप महत्वाचे, चातुर्मास. आणि मग हा शेवटचा दिवस काही जण गटार अमावस्या म्हणून पाळतात, परंतु मला आनंद वाटतोय की आपल्या तालुक्यामध्ये गटारी अमावस्या म्हणून हा दिवस एवढा मोठ्या प्रमाणात साजरा होत नाही. पण तरी सुद्धा आज परत एकदा आठवून देण्यासाठी साऊ फाउंडेशन आणि एकल महिलांच्या वतीनं, हेरमजी आणि कुलकर्णी मॅडमच्या वतीनं द दारूचा नाही तर द दुधाचा, म्हणजे पहिल्यांदा आपण सगळे जन्माला आलो आणि पहिला श्वास घेतला आणि दुसरं काय केलं असेल तर स्तनपान केला. आईच्या दुधापासून आता गाईच्या दुधापर्यंत, म्हशीच्या दुधापर्यंत हे सगळं पौष्टिक आहे हे सांगण्याचा प्रयत्न आहे. आणि दारूमुळे कित्येक जणांचे संसार बरबाद झाले. म्हणजे दारू विकणाऱ्यापासून तर दारू पिणाऱ्यापर्यंत कुणीच सुखी नाही. त्यांना संध्याकाळी जाऊन थोडं डोळे अडकून चिंतन करा की अरे मी दारूची वैध दुकान, अवैध दुकान, वैधही सारखी ना अवैधही सारखी. आता शासनानं वैध दुकानांना परवाने दिलेत, त्यामुळं आम्हाला त्यांच्या विरुद्ध आंदोलन करता येत नाही. पण अवैध दारू बंद झाली पाहिजे गावागावामध्ये. लिंगदेवच्या महिलांनी आज जो उपक्रम घेतला की दारूचे दुकानं फोडले, दारुड्यांना थोडे धक्काबुक्की करून बाजूला केलं, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. म्हणजे आज त्यांनी धक्काबुक्की केली, उद्या फटकून पण काढतील कदाचित. त्यामुळं गावागावात महिला एकत्र येत आहेत आणि त्या एकत्र येत आहे म्हणून दारू सोडण्यापेक्षा आपली पण नैतिकता, आपली पण जबाबदारी संसाराबद्दल, गावाबद्दल, त्या देशाबद्दलची नैतिकता म्हणून आपण मला वाटतं दारू सोडून द्यावी. आली दारूची आठवण तर त्याऐवजी दूध प्यावं. एखादा म्हटलं त्याचे कोण पैसे देणार, तर वाटलं तर बिल माझ्या अकाउंटवर पाठवून तर मी बिल पेड करायचं काम करतो. पण आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे.
तसं हेरंबजी तुम्ही काही मानत नाही, पण आम्ही मानतो. आज गुरुपुष्य अमृत योग आहे आणि तो योग चांगला असतो म्हणे. त्या निमित्तानं आज आपण दुधाचं वाटप करतोय, म्हणजे योग चांगला आहे. म्हणजे या अकोले तालुक्यात नक्की अवैध दारू हद्दपार करण्यासाठी आपण सगळेजण पुढे आलो तर ती होईल. मला वाटतं त्याबरोबर गुटखा सम्राट कोणी असतील तर त्यांनी पण टपऱ्यांवरती गुटखे विकू नये. एवढा मोठा गुटखा खरं तर जेव्हा अकोल्यात सापडला म्हणजे आमची शर्मेनं त्या विधान भवनामध्ये मान खाली गेली. तिथले आमदार आम्हाला विचारत होते, का रे खरंच एवढ्या मोठ्या प्रमाणात गुटखा तुमच्या तालुक्यात येतो का? तर त्यावरती आमच्याकडे उत्तर नव्हतं. बापांनो भावांनो, माझी विनंती राहील की गुटखा खाऊ नका, मटका खेळू नका, दारूपासून दूर राहा आणि चांगल्या वळणावरती या. वाल्याचा वाल्मिकी झाला तर तुमचं स्वागतच आहे आणि नाही वाल्याचा वाल वाल्याच राहिला तर त्याला घर सुद्धा स्वीकारत नाही, अशी परिस्थिती आहे. आज आमच्या भगिनींच्या जे मनोगत आहे की आमचे संसार या दारुड्यांमुळे उजाडले गेलेत किंवा नवऱ्याचा देहांत झाला आणि घरातून आम्ही एकट्या पडलो, तर ह्या निमित्तानं माझी नम्र विनंती आहे सगळ्या भावांना की दारूला हद्दपार करा. या निमित्त आमचे तहसीलदार साहेब आले. तहसीलदार साहेब, द दारूचा नाही द दुधाचा, असा आमच्या सगळ्या भगिनींनी संदेश दिलाय आणि तो आम्ही महाराष्ट्रात देशात पोहोचवतोय. परत एकदा हे अभियान सुरू आहे, याबद्दल मनापासून मनापासून आभार मानतो. आणि जर ही दारू बंद नाही झाली तर स्वातंत्र्य दिनापासून हेरंबजी आणि आम्ही सगळेजण तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहे. त्यामुळं तालुक्याचा पालक म्हणून तुम्हाला विनंती वजा सूचना करतो की यासाठी कडक अंमलबजावणीच्या कार्यवाहीच्या सूचना तुम्ही पारित करा आणि या निमित्तानं या तालुक्यातील अवैध दारू बंद झाली पाहिजे, यासाठी आपण एक एकजूट होऊया. परत एकदा सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
नमस्कार. तहसीलदार अकोले म्हणून आज मला खूप आनंद होतोय की हेरंब कुलकर्णी सरांच्या माध्यमातून आणि आपले आदरणीय आमदार महोदय यांच्या समवेत आपण जो उपक्रम राबवतोय तो खरंच इतरही सर्व तालुक्यांनी, जिल्ह्यांनी घेण्यासारखा आहे. कारण की आपण बघतो की व्यसनामुळे कुटुंब उद्ध्वस्त होतात आणि कुटुंब जरी म्हटलं तरी पिढ्याच्या पिढ्या उद्ध्वस्त होतात. तर आपण हा चांगला आदर्श घेऊन या निमित्तानं सर्वांना मी उलट विनंती करू इच्छितो की आपण दारू सोडून दुधाकडे वळा आणि आरोग्य, जो आपला नगर जिल्हा दुधासाठी प्रख्यात आहे, तर त्या दुधाचा पहिले उपभोग आपण सर्वांनी घ्यावा आणि हेच संस्कार आपले लहान मुलांना होतात. त्यामुळे सर्वांनी दारू सोडा, दूध घ्या. धन्यवाद.
तो आजारी आहे, दवाखान्यात आहे, त्याच्यावरती मी खर्च केलाय. अनेक कारण मला दिसतात. आणि दुसरं कारण म्हणजे जेव्हा दारूने माणूस जातो तेव्हा सगळ्यात जास्त नुकसान त्याच्या लेकरांचं होतं, मुलांचं होतं. पैसा काय, बाई आमची कष्ट करून कमावते ती, पण बाप हा तो मिळत नाही कधी त्या बाईला. त्या मुलांचा बाप पण लेकर लेकरांचं त्या जे बालपण असतं त्या त्या लाड गोड शिक्षण करण्यासाठी तो बाप उरत नाही, हे मला प्रामुख्याने दिसतं. अनेक लोक म्हणतात की डॉक्टर लोक सांगतात की थोडीफार दारू प्या, आरोग्याला चांगली असते, असा युक्तिवाद काही लोकांचा असतो. माझा प्रश्न असा आहे, मी बऱ्याच लोकांचा ऐकलाय, आपल्या अकोल्यातले डॉक्टर नसतील, अकोल्यातले डॉक्टर नसतील आपल्या, म्हणूनच सांगितलं मी. ते सांगतात की थोडीफार प्या, आरोग्याला चांगली असते. डॉक्टर लोक सांगत नाहीत की भरपूर पी आणि गटारात लोट, त्या बाईच्या पिठामध्ये पाणी ओत, भाकरीचं टोपलं बाहेर फेकून दे, पोरांना मारझोड कर, असं सांगत नाही. आणि अनेक विपर्यास केले जातात ह्या बाईला, त्याचे सगळे परिणाम बाईला नंतर भोगावे लागतात. म्हणून द दारूचा नाही तर द दुधाचा हे आपण अंगीकारलं पाहिजे. आणि आपल्या तालुक्यातल्या आमदार साहेबांना विनंती करते की अकोल्याची दारूबंदी तुम्ही करावी. अवैध दारूबंदीवरती प्रामुख्याने जोर दिला पाहिजे, कारण अनेक महिला त्याचे परिणाम भोगत आहेत. धन्यवाद.
आज.